नमस्कार विद्यार्थ्यांनो, मॅथमॅटिक्स अल्जेब्रा पार्ट वनची ही क्वेश्चन पेपर आहे, गणित आणि बीजगणित भाग एक. तर याच्यामध्ये एकूण नऊ पानं आहेत, एकूण चाळीस मार्कांचा पेपर आहे. इथे काही सूचना दिल्या, त्या सूचना नीट वाचा आणि त्या सूचनांप्रमाणे तुम्हाला पेपर लिहायचा आहे. तर इथे बहुपर्यायी प्रश्नाचे उत्तर लिहिताना प्रश्न उपप्रश्न क्रमांक लिहून त्यासमोर अचूक उत्तराच्या पर्यायाचे वर्णाक्षर ए, बी, सी किंवा डी लिहिणं गरजेचं आहे. आता इथे सगळ्यात पहिला प्रश्न आहे, पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी चार पर्यायी उत्तरे दिली, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहायचे आहे. बघा, प्रश्न दोन, प्रश्न तीन, प्रश्न चार. खालील उपप्रश्न सोडवायचे आहेत. यासाठी तुम्हाला एकूण चार प्रश्न दिलेले आहेत, चार गुणांसाठी चारही प्रश्न सोडवणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दोन एक, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती पूर्ण करून लिहायच्या, चार गुण आहेत यासाठी. प्रश्न दोन, प्रश्न तीन आहे, खालील सारणी योग्य संख्या किंवा शब्द लिहून पूर्ण करायची आहे. प्रश्न बी, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवायचे आहेत, आठ गुणांसाठी प्रश्न आहे. खालीलपैकी एक सामायिक समीकरणे सोडवा. प्रश्न दोन, प्रश्न तीन आहे, प्रश्न चार, हा आहे प्रश्न क्रमांक पाच. खालील सारणीचे निरीक्षण करून मध्य काढायचा आहे. तर या पाच प्रश्नापैकी तुम्हाला चार प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न तीन ए आहे, खालीलपैकी कोणतीही एक कृती पूर्ण करून लिहायची आहे, तीन गुणांसाठीचा प्रश्न आहे. प्रश्न तीन ए मधला दुसरा प्रश्न, दिलेल्या माहितीवरून रिकाम्या जागा भरून सेवा बीजक पूर्ण करायचं आहे. सेवा पुरवठ्याचा टॅक्स इनव्हॉइस नमुना. तर खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवायचे, सहा गुणांसाठी आहे. हे दोन उपप्रश्न आहेत. प्रश्न तीन व प्रश्न चार. प्रश्न क्रमांक चार आहे, खालीलपैकी कोणते दोन उपप्रश्न सोडवायचे आठ गुणांसाठी. प्रश्न दुसरा आहे, खालील सामग्री दर्शवणारा वारंवारता बहुभुज काढायचा आहे. प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पाच आहे, खालीलपैकी कोणते एक उपप्रश्न सोडवायचे, तीन गुण आहेत त्या प्रश्नाला.
आपली प्रश्नपत्रिका संपलेली आहे दाखवून सोडवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त सराव करा. काही अडत असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.